होनमुर्गी येथे शेतीच्या वादातून 7 जणांनी मिळून एका महिलेला लाथाबुक्क्याने केली मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील होनमुर्गी येथे शेतीच्या वादातून 7 जणांनी मिळून केलेल्या मारहाणीत मैमुना बाबुलाल बाळबाई, वय वर्ष 32, ही महिला गंभीर जखमी झाली. ही मारहाण शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास झाली. मैमुना बाळबाई या घरात असताना गावातील 7 जण आले. त्यांनी शेतीच्या वादातून त्यांना लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली. मारहाणीत जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी मंद्रुप येथील सरकारी दवाखान्यात दाखल केले होते. तेथून रेफरने पुढील उपचारासाठी पती बाबूलाल यांनी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात रविवारी सकाळी दाखल केले आहे. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सोमवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.